शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचे सर्वांचे कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, सध्याच्या काळामध्ये मार्च महिना चालू आहे आणि एकंदरीत भरपूर साऱ्या भागामध्ये महाराष्ट्रातील तिथं पाण्याची कमतरता आहे. मित्रांनो, अशा टायमाला आपण कोणत्या पिकाची जर लागवड केली तर आपल्या पिकाचा जास्तीत जास्त बाजारभाव भविष्यामध्ये भेटू शकतो आणि एकंदरीत तुमचा शेतकऱ्यांचा जास्तीत जास्त फायदा कमी कालावधीमध्ये तिथं झाल्याशिवाय राहणार नाही. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एकंदरीत मी तुम्हाला मार्च किंवा एप्रिल या महिन्यामध्ये नेमकं कोणत्या पिकाची लागवड करावी जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त प्रॉफिट त्या पिकांपासून मिळणार आहे, तर या संदर्भात मी तुम्हाला अतिशय थोडक्यात माहिती देण्याचा प्रयत्न करत आहे. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात अगोदर जर तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र करून घ्या, कारण असेच माहितीपूर्ण व्हिडिओज मी तुमच्यासाठी रेग्युलर बनवत असतो. शेतकरी बंधूंनो, सध्याच्या काळामध्ये जर तुम्ही मार्च महिन्यामध्ये काकडी या पिकाची जर लागवड केली तर निश्चितच 55 ते 60 दिवसानंतर काकडी आपल्याला विक्रीला आलेली तिथं पाहायला मिळते आणि निश्चितच आपल्याला काकडीपासून जास्तीत जास्त फायदा तिथं झाल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, काकडीची कोणती व्हरायटी तुम्ही लावणार आहे खाली कमेंट करून मात्र सांगा. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, तुम्ही उन्हाळ्यामध्ये दोडके या पिकाची सुद्धा लागवड करू शकता किंवा कारलं या पिकाची सुद्धा लागवड सध्याच्या काळात जर केली तर निश्चित भविष्यामध्ये तुम्हाला या पिकाला तिथं जास्तीत जास्त बाजारभाव भेटल्याशिवाय राहणार नाहीये. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, तुम्ही उन्हाळ्यामध्ये मिरची या पिकाची सुद्धा लागवड करा, कारण सध्याच्या काळामध्येच 60 ते 70 रुपये प्रति किलो मिरची या पिकाला तिथं बाजारभाव भेटलेला पाहायला मिळत आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सर्व भाजीपालावर्गीय पिकं सांगणार आहेत, कारण भाजीपालावर्गीय पिकं कमी कालावधीत तिथं येतात आणि एकंदरीत तुमचं शेतकऱ्यांचा जास्तीत जास्त नफा कमी कालावधीत मिळून तिथं दिलेला आपल्याला पाहायला मिळत असतं. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, तुम्ही मिरची झालं, त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो तुम्ही जे काही दुधी भोपळा राहतो तर दुधी भोपळा या पिकाची सुद्धा लागवड करू शकता. वेगवेगळ्या प्रकारच्या व्हरायट्या आपल्या कृषी सेवा केंद्रामध्ये उपलब्ध आहेत. एखादी चांगली व्हरायटी तुम्हाला दुधी भोपळ्याची सुद्धा आणून तिथं लागवड करणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, परंतु हे जे काही वेलवर्गीय पिकं असतात तर त्याला पाण्याची सुद्धा तिथं जास्तीत जास्त गरज असते. तुमच्या भागामध्ये कशा प्रकारे पाणी उपलब्ध आहे त्याच प्रमाणात तुम्ही या पिकाची तिथं लागवड करू शकता. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, एप्रिल मे महिन्यामध्ये टोमॅटो या पिकाची सुद्धा तिथं लागवड करत असतात. शेतकरी मित्रांनो, निश्चितच टोमॅटोला सुद्धा या वर्षी जास्तीत जास्त बाजारभाव आपल्याला कदाचित भेटलेले पाहायला मिळू शकतात. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमध्ये सांगितलेल्या कोणत्याही 4-5 पिकापैकी तुम्ही एप्रिल मार्च महिन्यामध्ये या पिकाची लागवड करून पहा, निश्चितच जबरदस्त फायदा तुमच्या पिकाचे उत्पादन वाढीसाठी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि एकंदरीत शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कोणत्याही पिकासंदर्भात अधिक माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये जास्तीत जास्त कमेंट करत चला, किंवा शेतकरी मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलवरती ऑलरेडीच खूप सारे व्हिडिओज तिथं उपलब्ध आहेत, निश्चितच तुम्हाला त्या व्हिडिओचा तिथं फायदा होईल. चॅनलवरती जाऊन वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ अवश्य पाहत चला. धन्यवाद.